रामबाण. प्रथम पुष्प. जीवनातील जिवंतपणाचा अनुभव तर आपण वर्तमानात घेत असतो, कारण वर्तमान काळच आपल्याला जगायला शिकवत असतो. निसटून गेलेली गोष्ट भूतकाळ होते आणि हातात नसलेली भविष्य असते. आपण सर्वजण तात्पुरत्या आनंदाच्या मागे धावण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला आयुष्यात सर्व काही मिळत नाही. जीवनाकडून खूप अपेक्षा ठेवून स्वार्थी वागू नये आणि जीवनाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. आपले जीवन देवाची देणगी आहे आणि आपण त्याला न्याय दिला पाहिजे. आज आपण नियमित अभ्यासाने गुरुचरित्र आणि त्याचे दीर्घकालीन फायदे जाणून घेणार आहोत. श्री गुरुचरित्र दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेला मूळ श्री गुरुचरित्र ग्रंथ 1480च्या सुमारास श्री सरस्वती गंगाधर स्वामींनी लिहिला. हा ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय असून दत्तसंप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. वारकरी ज्ञानेश्वरी व दासबोध नित्य पारायण करतात. नाथपंथीयांना जसा नवनाथ भक्तिसार प्रिय तसा दत्तभक्तांना श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पारायणासाठी अतीव प्रिय आहे. सिद्ध व नामधारक याच्या संवादातून श्री गुरुचरित्र ग्रंथ उलगडत जातो. सिद्ध म्हणजे श्री नृसिंह सरस्वती व नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर संप्रदायाची दृढ श्रद्धा आहे. या संदर्भात एक पुरावा असा की गंगाधराचा पुत्र सरस्वती प्रपंचाच त्याग करून मन शांतीच्या शोधासाठी गाणगापूरच्या दिशेने निघाला. तो एका वृक्षाखाली निद्राधीन झाला तेव्हा त्याला एका दिव्य तेजोमूर्तीचे दर्शन स्वप्नात घडले. तो जागा झाला व स्वप्नातील मूर्तीचे ध्यान करीत पुढे जाऊ लागला. सिद्धनाळ नामक जी मूर्ती त्याने स्वप्नात पाहिली होती तीच प्रत्यक्ष भेटली. नंतर तिने त्याला भीमामृजा संगमावर आणून कथा सांगण्यास सुरुवात केली. ही घटना शके 1490 मध्ये घडली. याचाच अर्थ तब्बल 110 वर्षांनी महाराज पुन्हा सिद्धाच्या रूपात अवतीर्ण झाले. भीमामृजा संगमावरील एक महिन्याच्या वास्तव्यात सिद्ध व नामधारकांच्या संवादातून गुरुचरित्र लिहिले गेले. गुरुचरित्राचे एकूण 52 तसेच काही ग्रंथात 53 अध्यायात एकूण 7491 ओव्या आहे.
त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञानकर्मभक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरूचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात, घरात काही ना काही संकट, अडचणी, त्रास, आजारपण असतात ज्यांचे निराकरण होणे बऱ्याचदा कठीण असते. अशावेळी आपल्या मनातले भाव व्यक्त करून त्याचे निराकरण व्हावे हा भाव ठेवून प्रार्थना करणे. लहान मुलांसाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे आईला जसे समजते तसेच आपल्या भक्तासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे परमेश्वराला माहिती असते. आपण फक्त संकल्प स्वरूपात परमेश्वरासमोर मांडायचे आणि सप्ताहाचे नियम असतील त्याप्रमाणे आचरण करत आपले चित्त परमेश्वराकडे वळवणे म्हणजेच पारायण. नियमित पारायण केल्यास आपल्या अडचणी कमी होत जाऊन दूर होतात, तसेच घरातले वातावरण देखील शुद्ध आनंदमयी होते. श्री गुरुचरित्र ग्रंथात वाचन पारायण तीन प्रकारे करता येईल असे सरस्वती गंगाधर यांनी नमूद केले आहे. वैविध्यपूर्ण अशा संकल्प पूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.